आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दोन नगरसेवकांच्या अपात्रतेला स्थगितीचा आदेश. बेळगाव महानगरपालिकेचे अपात्र ठरविण्यात आलेले नगरसेवक जयंत जाधव व मंगेश पवार यांना उच्च न्यायालयाने दिलासा दिला आहे. नगरविकास खात्याने दिलेल्या आदेशाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर ही स्थगिती देण्यात आली आहे. या स्थगितीमुळे आता त्या दोन्ही नगरसेवकांना महापौर निवडणुकीत मतदानाचा अधिकार देखील मिळणार आहे. तसेच महापौर पदाची निवडणूक लढवण्याचा अधिकार देखील मिळणार आहे. गोवा वेस येथील खाऊकट्टा प्रकरणात या दोन्ही नगरसेवकांचे पद प्रादेशिक आयुक्तांनी रद्द केले होते. तोच आदेश नगरविकास खात्याने कायम ठेवला होता. मात्र उच्च न्यायालयाने आता त्याला स्थगिती दिली आहे. या संदर्भातील माहिती आमदार अभय पाटील यांनी माध्यमांना दिली.
बेळगाव महानगरपालिकेचे सदस्य मंगेश पवार व जयंत जाधव यांचं नगरसेवक पद RC साहेबांनी काँग्रेसच्या नेते व काँग्रेस सरकारच्या एक प्रेशरमुळं त्यांचे सदस्यत्व रद्द केले होते. तर त्या सदस्यत्व रद्दच्या विरोधात आम्ही कोर्टाला गेलो होतो. कोर्टाने एवढी सेक्रेटरीकडे एकदा हिअरिंग झालं पाहिजे म्हणून असं आदेश केलं होतं. काल एवढी सेक्रेटरींच्याकडं ह्या विषयावरती स्टेसाठी आम्ही अनेकदा दाद मागितलं होतं. एवढी सेक्रेटरीने स्टे फेटाळून लावले होते. तर आज कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये सविस्तर ह्याच्याबद्दल <clears throat> वादविवाद आपले जे वकील आहेत रविराज पाटील व पूनम पाटील यांनी आपला वाद मांडलेले आहेत आणि आज उच्च न्यायालयाने या जो कर्नाटक सरकारने जो निर्णय सेक्रेटरीने दिला होता त्याला स्थगिती दिली आहे आणि जयंत जाधव आणि मंगेश पवार या दोघांना निवडणुकीमध्ये मतदानाचा हक तसंच मेयर निवडणुकीला सुद्धा त्यांनी थांबू शकतात असा आदेश केला आहे. त्यासाठी न्यायालयाचा आम्ही आभार मानतो.
प्रयागराज दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना 25 लाखांचे सहाय्य. प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याप्रसंगी गेल्या 14 जानेवारी रोजी घडलेल्या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या बेळगाव जिल्ह्यातील 4 भाविकांच्या कुटुंबियांना सरकारकडून 25 लाख रुपये सहाय्य निधी देण्यात आला असल्याची माहिती जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दिली. महाकुंभ मेळ्याप्रसंगी गेल्या 14 जानेवारी रोजी प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरीची दुर्घटना घडून बेळगावचा 4 भाविकांचा त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता. सदर दुर्घटनेनंतर मृत्युमुखी पडलेल्या 4 जणांच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयागराजच्या जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर सदर मृतांच्या कुटुंबियांना 25 लाख रुपयांची मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला. ती मदत पोहोचवण्याचे काम केले आहे. संबंधित प्रत्येक मृतांच्या कुटुंबियांच्या बँक खात्यावर 25-25 लाख रुपये जमा झाले आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. काँग्रेस नगरसेवकाच्या दादागिरीमुळे मनपात आणखी एक वादळ. बेळगाव महानगरपालिकेच्या महसूल विभागातील कर्तव्य बजावणारे अधिकारी अनिश शेट्टर यांच्यावर काँग्रेसच्या अशोकनगर वॉर्डातील नगरसेवक रियाज किल्लेदार यांनी तीव्र दादागिरी करून अर्वाच्य शब्दांनी शिवीगाळ केल्याची घटना घडली आहे. नगरसेवक किल्लेदार यांनी स्वतःशी संबंधित नसलेल्या जमिनीच्या व्यवहारासाठी PID देण्याची मागणी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना काल केली होती. त्यावेळी अधिकाऱ्यांनी कागदपत्रे तपासून उद्या उत्तर देऊ असे सांगितले होते. आज सरकारच्या महत्त्वाकांक्षी ई खाता योजनेचे नोडल अधिकारी म्हणून कार्यरत असलेले अनिश शेट्टर पालिकेच्या मुख्य कार्यालयाच्या अनेक्स इमारतीत होते. त्यावेळी किल्लेदार यांनी त्वरित PID देण्याची मागणी केली. अधिकाऱ्यांनी 10 मिनिटांचा वेळ मागितल्यावर किल्लेदार कार्यालयात येऊन अधिकाऱ्यांवर दादागिरी करून त्यांनी अर्वाच्य शब्दात शिवीगाळ केली. फळांचा राजा हापूस बेळगावात दाखल. <clears throat> फळांचा राजा असलेला हापूस आंबा काही दिवसांपूर्वी बेळगावात विक्रीसाठी दाखल झाला आहे. मुख्य बाजारपेठेसह काही ठिकाणी आंब्याची विक्री सुरू झाली आहे. 1.25 डझन पेटीचा दर 2200 ते 2500 रुपयांपर्यंत आहे. दरवर्षी मार्च अखेर किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात हापूस आंब्याची आवक होते. मात्र यंदा उत्पादन वाढल्याने एक महिना आधीच हापूसचे आगमन झाले आहे. देवगड, रत्नागिरी, मालवण येथील हापूस, रसपुरीसह विविध जातींचे आंबे बाजारपेठेत विक्रीसाठी आले आहेत. सुमारे 15 दिवसात तोतापुरी, गोवा, मानकूर, सफारी आदी जातींचे आंबे देखील बाजारपेठेत येण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गाने तशी माहिती दिली आहे. आंब्याचे दर सध्या तरी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याचे दिसून येत आहे. पुढील 15 दिवसात आवक वाढल्यानंतर दर नियंत्रणात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
कालिका दैवज्ञ महिला मंडळातर्फे जागतिक महिला दिन कार्यक्रम साजरा. कालिका मंदिर, जालगार गल्ली येथे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून डॉक्टर संजीवनी खंडागळे, अध्यक्षा शुभांगी कारेकर, उपाध्यक्ष सुलभा कारेकर, सेक्रेटरी नीला शिरोडकर, उपसेक्रेटरी प्रियांका कारेकर, खजिनदार शैलजा कारेकर, उपखजिनदार नम्रता महागावकर व्यासपीठावर उपस्थित होत्या. प्रारंभी अध्यक्ष शुभांगी कारेकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला आणि त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या डॉक्टर संजीवनी खंडागळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महिला वर्गासाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या.
पत्रकार अरुणा गोजे पाटील यांना तेजस्विनी महाराष्ट्र गौरव पुरस्कार. ग्राहक सेवा सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचालित ग्राहक रक्षण समितीच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा तेजस्विनी महाराष्ट्र सन्मान पुरस्कार यंदा बेळगावच्या पत्रकार आणि साहित्यिक शिक्षणप्रेमी अरुणा गोजे पाटील यांना प्रदान करण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून हा सन्मान देण्यात आला. अरुणा गोजे पाटील या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद बेळगाव शाखेच्या जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच तारांगण समूहाच्या प्रमुख आणि संदेश न्यूजच्या संपादक देखील आहेत. या यशाबद्दल त्यांचे अभिनंदन होत आहे.
शहराला जोडलेल्या गणेशपूर रामघाट रस्त्याची दुर्दशा. कॅन्टोन्मेंट विभागातून शहराकडे येणाऱ्या नागरिकांना सध्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. गणेशपूर कॅम्प मार्गे येताना अनेक ठिकाणी कचऱ्याची ढीग आणि रस्त्याची दुर्दशा यांचा सामना करावा लागत आहे. कॅन्टोन्मेंट अध्यक्षांच्या बंगल्यासमोरील रस्ताच खराब झाला आहे. गणेशपूर येथे 6 ठिकाणी कचरा टाकण्यात येत आहे. त्याचबरोबर रामघाट रस्त्यावर 2 ते 3 ठिकाणी कॅन्टोन्मेंट हद्दीत कचरा टाकण्यात येत आहे. रामघाट रस्ता अनेक महिन्यांपासून खराब झाला आहे. या रस्त्यावर लहान मोठे खड्डे पडल्यामुळे तेथून ये जा करणे अवघड बनले आहे.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.